MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहोत. तर MASHAL न्यूज नेटवर्क पोहोचलेलं आहे बिलोशी या गावी. तर काय म्हणाल या मंदिराची आख्यायिका, किती वर्षांपासून हे मंदिर आहे, कुठकुठली मंदिर या ठिकाणी आहेत?
या इथे इथे शंकराचं मंदिर आहे आणि 100 वर्षापासून ह्या गावदेवीचं मंदिर आहे इथे. आम्ही इथे दरवर्षी इथे हे साजरा करतात, देवीचा उत्सव साजरा करतात आणि खूप आनंदाने मजा करतात लोक.
MASHAL न्यूजपर्यंत माहिती पोहोचवली की या ठिकाणी साधारणतः पावसाळ्यामध्ये पाणी सतत चालू असतं बोरिंगला. ती बोरिंग कुठे आहे?
ही बोरिंग समोरची आहे बघा.
चला दाखवायची आम्हाला बोरिंग.
देवीची कृपा आहे आमच्यावर.
ज्या बोरिंगच्या माहितीकरिता आम्ही या ठिकाणी MASHAL न्यूज पोहोचलेला आहे. मी पत्रकार सूरज पाटील. तिकडे जाऊया आपण. बोरिंग पाणी करता एक लहान मुलगी सुद्धा आहे. तुमचं नाव काय?
आमचं नाव शोभा पाटील आणि मुलीचं नाव इकडे बघ.
हिचं नाव काय?
ही स्मिरा हेमंत पाटील.
स्मिरा हेमंत पाटील. तर ते बोरिंगचं पाणी आहे का?
हे बोरिंगचं पाणी आहे, किती सुंदर आहे बघा आणि सारखं चालू असतं. देवीची कृपा किती मोठी आहे आमच्यावर.
तर या ठिकाणी MASHAL न्यूज पोहोचलेलो आहोत आम्ही. बघा या ठिकाणी पाणी चालू आहे. हे पाणी आहे, हे पाणी पडतं या ठिकाणी. ही बोरिंग आहे आणि इथे कोणी हापसा देत नाहीये. विदाऊट हापसा दिल्यानं, विदाऊट अप डाऊन न केल्यामुळं सुद्धा पाणी निघू शकतं. ही देवीची किमया MASHAL न्यूज आज तुमच्यापर्यंत दाखवते. हे पाणी या ठिकाणी इथे पुढे वाहत वाहत जाऊन शेतीसाठी मात्र उपयोगामध्ये येत आहेत. म्हणजे देवाची किमया, नारळात पाणी आपण म्हणतो, त्यामुळे देवाची किमया आणि जमिनीच्या आतमध्ये मात्र पाणी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी देवीनं जणू साक्षात्कार दिलेला आहे. अशा भक्तिभावाची परंपरा या गावातील लोकांची आख्यायिका आहे. आणि हे पुरातन काळातील हे मंदिर आहे गावदेवी मातेचं. आई गावदेवी प्रसन्न बिलोशी गावावर नक्कीच झाली आहे. पाण्याची कमतरता या गावावर नाही आहे. शिवशंकराचं मंदिर आहे. आज सोमवार आहे, श्रावणी सोमवार. MASHAL न्यूज नेटवर्क पोहोचलेले आहेत बिलोशी या ठिकाणी. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL न्यूज, वाडा, पालघर.